खुशखबर, खुशखबर, खुशखबर! या आवाजाकडे 2 मिनिटं लक्ष असू द्या. हा आवाज आहे तुमच्या तुमच्या परिवाराच्या आरोग्याच्या भलाईचा. जश्न ईद मिलादुन नबी निमित्त भव्य सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशन आयोजित मोफत महाआरोग्य तपासणी व उपचार शिबिर रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून ते सायंकाळी 4:30 वाजेपर्यंत. आरोग्य शिबिराचे ठिकाण आहे भारतरत्न मौलाना अब्दुल कलाम आझाद मंगल कार्यालय, नाशिक पुणे महामार्ग, संगमनेर. सदरचे आरोग्य शिबिर हे सर्व धर्मियांसाठी खुले असून यामध्ये हृदयरोग, ECG, medicine, surgery, मूत्ररोग मोफत, त्याचबरोबर स्त्रीरोग, अस्थिरोग अशा विविध आजारावरती तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ला व मार्गदर्शन, त्याचबरोबर मोफत तपासणी व उपचार केले जातील. या महाआरोग्य तपासणी व उपचार शिबिराचा सर्व धर्मियांसाठी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशनच्या आयोजकांनी केले आहे.